शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 22 मे 2025चा व्हिडिओ पाहतोय आपण. मलेशियन डॉर्फ, ज्या नारळामध्ये 400-450 मिली पाणी आणि नारळ खोबऱ्यासाठी चालणारी जात बुटकी लोटन जात आहे, जी जमिनीत कुठल्याही खडका असू दे, दलदलयुक्त असू दे, कुठल्याही जमिनीमध्ये येणारं पीक, त्याचबरोबर लावल्यापासून आपल्याला 2.5 ते 3 वर्षात उत्पादन देणारी जात मलेशियन डॉर्फ. एका झाडाला 350 ते 450 नारळ वार्षिक उत्पादन, त्याचबरोबर जमिनीपासून फळधारणा बुटकी लोटन म्हणून जात असते. आणि आजचं लोडिंग चाललं आहे हे श्री अचितसिंह शिवाजी खोत सर, मुक्काम पोस्ट गोवर्धनवाडी, तालुका जिल्हा धाराशिव. आता सर हे MSEBमध्ये क्लास 1 ऑफिसर आहेत आणि सरांनी शेतीबरोबरच आता नवीन काय तर एक शेतीमध्ये उत्पादनाचं साधन म्हणून बुटकी लोटन नारळ, जो नारळ लावल्यापासून आपल्याला 3 वर्षात फळधारणा चालू होत्या. मॅडम अहो असं रोप काढ नका, असं रोप काढ नका. जी रोपात आपल्याला सिलेक्शन करून दिली जातात, खराब रोप वाटतं ते आपण रिबॅगिंग करून मोठ्या बॅगला घेत असतो. तर अशा प्रकारचे Live video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. प्रत्येक गाडला माझा असा जो खराब, कमी उंची, एकदम खराब अशी जी रोपं असतात ती बाजूला काढतोय आपण. आता परत त्याला खत पाणी देऊन किंवा 60 किलोच्या बॅगला आपण रिबॅगिंग करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये 22 मेला आपण जो व्हिडिओ बनवतो आहे त्यामध्ये योगायोगानं सोना चांदीवाले जे आपला सोना व्यवसाय असणारे गलाईवाले श्री नितीन शिंदे सर, मंगरुळपीर, त्याचबरोबर त्यांच्या मॅडम, त्यांचे मित्र, सासरे, आज योगायोग आहे सरांनी आत्ता जस्टच ऑर्डर केलेले आहे आणि आपल्या नर्सरीवरती आलेले आहेत. नितीन सर, मॅडम, आपल्याला नर्सरी कशी वाटली?
खूप छान.
खूप छान आहे आपली नर्सरी.
आज तुम्ही 2 वर्ष नितीन सर जे
सगळ्यात मोठी नर्सरी
व्हिडिओ
यूट्यूबला बघत होता,
वाटली.
व्हिडिओ बघत होतो.
हा.
आज योग आला आपल्याला.
होय, याचा.
आज आपल्याला नर्सरीमध्ये आल्यानंतर काय वाटलं? इतर नर्सरी आणि ही नर्सरी काय फरक जाणवला आपल्याला?
नाही, आपली नर्सरी 35 एकर आहे आणि त्यात
सर्व प्रकारची झाडे आहेत.
सर्व प्रकारची झाडं बघायला आहे, चांगले आहे ते.
बाहेरच्या देशातले बी झाड आहेत बघायला.
हा, बाहेर बघितले त्यापेक्षा फरक आहे.
बाहेरच्या देशातली आहेत.
इतर नर्सरीपेक्षा इथं आपल्याला मागायला ते रोप बघायला भेटतंय.
खूप हा, होय, भेट.
प्रत्येक वयानुसार रोपाचे बघितलं. आता तुम्ही किती किलोचा आंबा बुकिंग केला आहे?
आता आपण 60 किलोचा बॅगमध्ये हा.
60 किलोचा 4 वर्षाचा रोप घेतलेला आहे. कारण शेतकरी बंधू बऱ्याच मी व्हिडिओमध्ये सांगत असतो, आता आपले जे शेतकरी आहेत प्रत्येकाचे व्यवसाय, नोकरी असते, त्यामुळं झाडं किती वर्षाची लावली पाहिजेत यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवतो आहे. आता सरांचा जो व्यवसाय तो तामिळनाडूमध्ये आहे. 2 महिन्यातून, महिन्यातून किंवा सणाला, यात्रेला सर गावी येत असतात. तर त्यांना मी जे 4 वर्षाचे केशर आंबा दिला आहे डबल बाट, आणि जे रोप आहे साधारण 7 ते 8 फूट उंचीचं लावले की पुढच्या वर्षी त्या झाडाचे उत्पादन घेता येणार. आणि लागवड आहे बांधाला 12 फुटाला. त्याचबरोबर सरांनी जांभळ, सफेद जांभळ जी औषधी मेडिसिन प्लांट आहे 600 रुपये किलोने विकली जाते, ती जांभळ घेतलेली आहे. त्याचबरोबर लिंबू घेतलेला आहे, बारमाही लिंबू वर्षभर चालणारा. तर अशा प्रकारची ही जी सर्व रोपं घेतलेली आहेत सरांनी, त्याचबरोबर आता सरांनी त्यांच्याबरोबर त्यांच्या सासऱ्यांची, काका आपलं गाव कुठलं, नाव सांगा.
मंगळूर चिंचणी.
बरं, नाव कसं आपलं?
संभाजी ज्ञान निकम.
निकम काकांनी पण आपल्या आता जी केशर आंबा डबल बाट 5 किलोच्या बॅगमध्ये घेतलेले आहे. आता एक व्यवसायाचं उदाहरण सांगतो, जावईनी सासऱ्यांना पण इथे घेऊन आलेत की तुम्ही पण काहीतरी करा, कारण हाच योग हे असतो की आपलं एक नाव निघालं पाहिजे. अशा हिशोबाने तिने या वयात काकांना पण तुम्ही आंबा लागवड करा प्रोत्साहन देऊन त्यांना आंबा लागवडीचं हे जे नियोजन दिलं. आता तुम्ही जी रोपं बघितली, माहिती मिळाली, समाधानकारक आपल्याला माहिती मिळाली का?
नाही, होय.
होय होय.
तर शेतकरी बंधू, आपल्याला प्रत्यक्ष जर येणं जमत नसेल तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिलेले नंबर आहेत आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. असे घर बसल्या व्हिडिओ पण पाहता येतील आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन पाहता येईल. अशा मोठ्या पावसामध्ये पण आपला शेतकरी बंधू बघू शकताय, अशा प्रकारे एक व्यावसायिक पण असून अशा उभ्या पावसात एक नर्सरीची आवड म्हणून आपल्या इथंपर्यंत आलेले आहेत, त्याबद्दल त्यांचा मनापासून धन्यवाद. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती घेणार आहोत बुटकी लोटणार, बुटकी लोटन म्हणजे आता आपल्याला ही जमिनीपासून फळधारणा चालू होत्या, लागवड अंतर बांधाला 15 फूट, त्याचबरोबर जमिनीमध्ये 1 एकरमध्ये करताना आपण 15 बाय 15वरती झिगझॅग पद्धतीनं, तसेच आपल्याला आंतरपिकं घेता येतील, जमिनीपासून फळधारणा चालू होत्या आणि नारळाची साईज मोठी येत्या. आता जे आपण खोत सरांचं बुकिंग करतोय त्याच गाडीमध्ये आपल्याला इतर फळझाडे पण पाहता येतील. 1982ची 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. मॅडम हो का, रोपं काढताना अशी रोपं काढा, जे खराब वाटते रोप हे रोप देऊ नका, हे उचला रोप, कमी हाईटवालं रोप देऊ नका. हा बघा, ही लाईन नाही ती उचलूच नका, पलीकडली लाईन घ्या. आलं लक्षात? एक रोप दिले बघा इथं, तिथं मोजतंय का कोण?
मोजला आता काढला मोजतो परत.
नाही, तुम्ही मोजा की, एक काढले मी आणि एक दिले की तिथं. तर अशा प्रकारे शेतकरी बंधू, आता जे आपण उभ्या पावसामध्ये लोडिंग करत आहोत, त्याचबरोबर माझी 60 किलोच्या बॅगमधले पण लोडिंग चालू आहे. एका दिवसात माझ्या 4 ते 5 गाड्या लोडिंग असतात, बघू शकतोय आपण. चालेल साहेब, धन्यवाद. हो, करा फोन. आता जो माझा बुटकी लोटन नारळ जो लोडिंग चालू आहे शेतकरी बंधू, आता 60 किलोच्या बॅगमध्ये घेतला तर 1000 रुपयाला रोप आहे, तयार झाड घेतलं तर 2000 रुपयाला इथं जाग्यावरती, आणि हा नारळ घेतला तर 350 रुपये. हा धाराशिवसाठी आपण लोडिंग करतोय. धाराशिवमध्ये आपली लागवड आहे वैजनाथ माळी, त्यांची लॅबोरेटरी आहे, रक्तलघवी चेकिंग लॅबोरेटरी आहे धाराशिवमध्ये. त्याच गावाशेजारी आपली ही रोपं जाणार आहेत. अशा प्रकारची ही रोपं लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आणि माझी दुसरी गाडीची लोडिंग चालू आहे, केशर आंबा बघू शकतोय, 60 किलोच्या बॅगमधला आंबा ह्यो.
अशा प्रकारच्या उभ्या पावसामध्ये आपला कामगारांचा उत्साह. समाना काय भरायचे राहिले?
अजून लई काय काय राहिले.
असा हा 60 किलोच्या बॅगमधला आंबा, केशर आंबा, डबल बाट. पुढच्या वर्षी या झाडाला आपल्याला 4 ते 5 डझन आंबा धरता येतोय. याचं लाईव्ह उदाहरण म्हटलं तर मिरजमध्ये मल्लेवाडीत आपली एक लागवड आहे मोठी, जी गेल्या वर्षी मी एका शेतकरी बंधूंना हा सगळा मोठा प्लॉट दिलता. बघू शकताय साहेब या व्हिडिओमध्ये. कशी काय नर्सरी वाटली?
एक नंबर. तिसऱ्यांदा येतोय आम्ही तुमच्या नर्सरीत.
बरं, रोपं आता तुम्ही पहिली आधी रोपं लावलेली आहेत, ओके आलेले आहेत.
सगळी ओके आली. होय.
नर्सरीबद्दल काय बोलायचं बोला.
छान आहे नर्सरी.
मनाला समाधान वाटते?
एक नंबर.
इथं आल्यावर काश्मीरसारखं वाटलं?
होय.
हाच आपला फीडबॅक आहे शेतकरी बंधूंचा. आणि शेतकरी बंधूं सगळे व्हिडिओ पूर्ण पाहायचे आहेत. आपले साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओ आहेत. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.